केंद्रीय गृहमंत्री अमित शाह मुंबईत आले, लालबागच्या राजाचं दर्शन घेतलं, काही महत्त्वाच्या नेत्यांच्या बैठका घेतल्या, जसे की फडणवीस असतील, शिंदे असतील, अजित पवार असतील आणि वापस गेले. परंतु केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांचं मुंबईमध्ये येण्याचं कारण फक्त बैठका घेणं आणि लालबागच्या राजाचं दर्शन घेणं हेच होतं का, की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये त्यांना भूकंप घडवून आणायचा होता? फडणवीसांना बाजूला करून शिंदेंना त्यांना मुख्यमंत्री बनवायचं आहे का? असे खूप सारे प्रश्न सामान्य माणसांना पडलेले आहेत. याचं कारण असं की मागेही आपण बघू शकतो की अंतरवाली सराटीमध्ये ज्या वेळेस मराठा आंदोलन सुरू होतं त्यावेळेस सुद्धा फडण देवेंद्र फडणवीस हे जरांगे पाटलांचं मराठा आंदोलन थांबवण्यासाठी अपयशी ठरले होते आणि जरांगे पाटलांकडून जवळपास आपण बघू शकतो की बऱ्यापैकी फडणवीसांनाच टार्गेट केले जाते आणि दरवेळी ते पूर्ण फेल ठरत आहे. ज्यावेळी अंतरवाली सराटीला देखील आंदोलन झाले त्यावेळी त्यावेळेस देखील कुठलीही सहानुभूती न दाखवणारा नेता किंवा मंत्री किंवा त्यावेळी देखील लाठीचार्ज करणारा नेता म्हणजे फडणवीस. आणि फडणवीसांनी यावेळेस सुद्धा ज्यावेळेस मुंबईमध्ये आंदोलन सुरू झालं आणि यावेळी सुद्धा ज्यावेळेस आता मुंबईमध्ये आंदोलन सुरू आहे, मराठा मोर्चा सुरू आहे, यावेळेस सुद्धा पूर्ण पूर्ण मराठा आंदोलनाची किंवा यावेळेस सुद्धा मराठा आंदोलकांची गैरसोय कशी होईल यासाठी पूर्ण जबाबदारी फडणवीसनी घेतलेली आहे. म्हणजे त्यासाठी त्यांना जेवणाचे त्रास असेल, त्यांना शौचालयाचा त्रास असेल, त्यांना राहण्याची व्यवस्था असेल, वरून पाऊस पडतोय, खाली चिखल आहे, या सर्व गोष्टींचा खूप सर्व गोष्टींची गैरसोय कशी करता येईल, हॉटेल कसे बंद ठेवता येईल, याचा आदेश कसा काढता येईल, याची सर्व जबाबदारी किंवा याचे सर्व ॲक्शन्स फडणवीसने घेतलेली आहे. आणि याच गोष्टीमुळे आता फडणवीस बाजूला जाऊन शिंदे सरकार येते की काय आणि अमित शहाचा दौरा अशाच वेळेस का झाला, खूप सारे प्रश्न पडलेले आहेत आणि याच गोष्टीवर आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून प्रकाश टाकणार आहोत. नमस्कार, मी रामेश्वर आणि तुम्ही पाहताय mahitiwala. मित्रांनो, अमित शाह, केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी लालबागच्या राजाचं दर्शन घेतलं. दर्शन घेतल्यानंतर त्यांनी भाजपच्या काही नेत्यांच्या बैठकी घेतल्यात आणि नंतर काही शिंदे साहेबांच्या नेत्यांच्या बैठकी घेतल्यात. आता ह्या बैठकी ज्या झाल्या ह्या औपचारिक स्वरूपामध्ये बैठकी घेण्यात आल्या असं सांगण्यात आलेलं आहे. आता खरंच या औपचारिक बैठकी आहेत की काही वेगळं कारण आहे? कारण ज्यावेळेस मराठा मोर्चा सुरू आहे मुंबईमध्ये आणि मुंबईमध्ये मराठा मोर्चा सुरू असताना jarange patil स्वतः आझाद मैदान या ठिकाणी उपोषणासाठी बसले असताना ह्या सर्व गोंधळ सुरू आहे आणि यावेळेस या बैठका होत आहेत. मग ह्या खरंच औपचारिक बैठका आहेत का, हा प्रश्न सर्वांनाच पडलेला आहे. मित्रांनो, ज्यावेळेस मनोज जरांगे पाटील स्वतः आता आझाद मैदान या ठिकाणी उपोषणासाठी बसलेले आहेत, मराठा मोर्चा सुरू आहे आणि अशा वेळेस ज्या बैठका होत आहेत, ज्या बैठकांसाठी स्वतः गृहमंत्री केंद्रीय गृहमंत्री अमित शाह उपस्थित आहे आणि ह्या सर्व बैठका खरंच फक्त आणि फक्त औपचारिक म्हणून होत आहेत का? ही अशी वेळ आहे की ज्या वेळेस महाराष्ट्रामध्ये राजकीय अस्थिरता जाणवत आहे. मागच्या वेळी सुद्धा देवेंद्र फडणवीस ज्यावेळेस मराठा आंदोलन सुरू झाले होते ते थांबवण्यासाठी पूर्णपणे अपयशी झाले होते आणि पूर्ण ठपका याचा सर्व सर्व असेल तर तो कोणावरती होता तर फडणवीसवरती होता. कारण त्यांनी जो अंतरवाली सराटीमध्ये मोर्चा झाला होता त्या ठिकाणी लाठीचार्ज आणि पोलिसांनी जे काही अमानुषपणे अत्याचार त्या तेथील आंदोलकांवरती केला होता याचे परिणाम असे झाले होते, खूप सारे बेकार परिणाम झाले होते आणि हे आंदोलन जे झालं होतं ते यशस्वी झालं होतं. मित्रांनो, आपल्या सर्वांना माहित आहे की एकनाथ शिंदे आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांचं बॉन्डिंग बऱ्यापैकी चांगलं आहे. परंतु तेच जर आपण फडणवीस देवेंद्र फडणवीस आणि अमित शाह यांचं बॉन्डिंग जर बघितलं ते खूप खास नाहीये आणि त्यांच्यामध्ये खूप सारा मतभेद आहेत. परंतु ह्या दोघांमध्ये जर शिंदे आणि अमित शाह यांचं बॉन्डिंग बघितलं ते खूप चांगलं आहे. मग एक बायसनेस आपण जर बघितला तर बायसनेस शिंदेच्या बाजूने आहे. सोबतच आता या सर्व गोष्टी घडल्यामुळे शिंदे आणि भाजप या दोघांमध्ये समन्वय जो आहे तो पहिल्यासारखा होत नाहीये. प्रत्येक वेळी समन्वय जर साधायचा असेल त्याला त्यामध्ये हस्तक्षेप करावा लागतो तरच त्या ठिकाणी त्यांच्यामध्ये समतोल साधता येतोय. मग अशा सर्व गोष्टींमध्ये आता नेमकं पुढे काय घडणार आहे याच्यावर खूप सारे प्रश्न येत आहेत आणि प्रश्नचिन्ह निर्माण होत आहेत. सोबतच आता मराठा आंदोलन सुरू आहे आणि मराठा आंदोलनामुळे एकनाथ शिंदेवरती दबाव वाढलेला आहे. मग आता परत अमित शाह यांना शिंदेनाच आता मुख्यमंत्री बनवून पुन्हा आता हे आंदोलन स्थगित करायचंय का किंवा आंदोलनाला स्टॉप करायचं आहे का, त्यांच्या मार्फत या सर्व गोष्टी करून घ्यायच्या आहेत का? तर आपण या सर्व विचार केल्यानंतर आपल्याला एवढं समजते मित्रांनो की केंद्रीय गृहमंत्री यांचं मुंबई जो दौरा झालाय हा फक्त लालबागच्या राजाचं दर्शन घेण्यासाठी नाही, सोबतच त्यांनी एक शिष्टाचार म्हणून सर्व नेत्यांच्या बैठकी घेतल्या. हा फक्त आणि फक्त शिष्टाचार म्हणून बैठकी नाही, याच्यामागे काही काहीतरी कारण वेगळं आहे. आणि या सुरू असलेल्या राजकीय वर्तुळात सुरू असलेल्या चर्चा महाराष्ट्रात काहीतरी मोठं होणार याचे संकेत आपल्याला देत आहे. हा जो प्रकार सर्व सुरू आहे याविषयी तुम्हाला काय वाटतं? अमित शाह हे खरंच फक्त लालबागच्या राजाचे दर्शन करण्यासाठी आले होते की फडणवीसांना हटवून ते शिंदेंना मुख्यमंत्री बनवण्यासाठी आले होते? याविषयी तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. सोबतच आपला व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि आपल्या mahitiwala यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन प्रेस करून ठेवा, म्हणजे अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ आणि माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहतो. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ आणि माहितीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.